चाळीस ते पंचेचाळीस हजार लोकसंख्या असलेलं आपलं हे मोहोळ शहर, त्याचबरोबर सोलापूर जिल्ह्यातील मध्यवर्ती तालुका असलेला हा मोहोळ शहर, अशी मोहोळची भौगोलिक परिस्थिती आहे. आणि मोहोळ शहरापासूनच अगदी हाकेच्या अंतरावरती म्हणजेच दोन ते अडीच किलोमीटर अंतरावरती मोहोळचं रेल्वे स्थानक आहे. परंतु हे मोहोळचं रेल्वे स्थानक आता फक्त नावालाच उरलं आहे की काय असा प्रश्न मोहोळ शहरवासियांना पडू लागला. त्याचं कारण असं की ब्रिटिश काळापासून मोहोळ रेल्वे स्थानकावरती थांबणाऱ्या रेल्वे ह्या कोरोना काळापासून थांबणं पूर्णपणे बंद झालेले आहे. कोरोनाच्या पूर्वी मोहोळ रेल्वे स्थानकावरती सिद्धेश्वर एक्सप्रेस, त्याचबरोबर चेन्नई मेल ह्या महत्त्वाच्या गाड्या थांबत होत्या आणि त्याच गाड्याच्या माध्यमातून मोहोळ शहरातील व्यापारी, नागरिक आणि राजकीय नेते त्या माध्यमातून मोठ्या शहरासाठी ये जा करत होते आणि शहरवासियांबरोबर तालुक्यातील नागरिकांची त्या ठिकाणी त्या गाड्यांना मोठी मागणी देखील होती. रेल्वेचा प्रवास हा सुखकर प्रवास, त्यामुळं रेल्वेच्या प्रवासाच्या माध्यमातून नागरिकांची सोय होत होती. सोलापूर जिल्ह्यातच नव्हे तर महाराष्ट्रामध्ये सुप्रसिद्ध असलेलं तीर्थक्षेत्र वडवळ आणि त्याचबरोबर तीर्थक्षेत्र मोहोळ या ठिकाणी भाविक भक्तांना येण्यासाठी रेल्वेचं माध्यम हे सोयीचं होत होतं. दरम्यानच्या काळामध्ये कोरोना काळ सुरू झाला आणि कोरोना काळ सुरू झाल्यानंतर मोहोळ रेल्वे स्थानकावरती थांबणाऱ्या गाड्या पूर्णपणे बंद झाल्या. कोरोनाचा काळ संपल्यानंतर मोहोळ रेल्वे स्थानकावरती फक्त सोलापूर पुणे पॅसेंजर ही गाडी थांबायला लागली, परंतु महत्त्वाच्या असणाऱ्या दोन गाड्या, त्यामध्ये सिद्धेश्वर एक्सप्रेस आणि चेन्नई मेल ह्या गाड्या थांबणं पूर्णपणे बंद झालं. एकीकडे रेल्वे मंत्रालयाच्या माध्यमातून देशभरामध्ये सर्वसामान्यांपर्यंत रेल्वे पोहोचवण्याचं काम होतंय, तर दुसरीकडे मात्र मोहोळ रेल्वे स्थानकावरती सगळ्या सोयीसुविधा असताना देखील रेल्वे थांबत नाही, ही मोहोळ शहर आणि तालुकावासियांसाठी अत्यंत दुर्दैवाची गोष्ट म्हणावी लागेल. या संदर्भात सातत्यानं स्थानिक व्यापारी, त्याचबरोबर राजकीय मंडळीने रेल्वे प्रशासनाकडे, त्याचबरोबर रेल्वेच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांकडे या संदर्भातला पाठपुरावा करून आपल्या व्यथा मांडल्या खऱ्या, परंतु मोहोळ रेल्वे स्थानकावरती अद्यापही रेल्वे थांबायला तयार नाही. मोहोळ शहर आणि तालुक्यातील सर्वपक्षीय राजकीय नेते, पदाधिकारी, कार्यकर्ते आणि नागरिकांनी मिळून ज्या पद्धतीने अनगरचं अप्पर तहसील कार्यालय रद्द करण्यासाठी लोकचळवळ उभी केली, अगदी त्याच पद्धतीनं मोहोळ शहरातील रेल्वे स्थानकावरती रेल्वे थांबवण्यासाठी या सर्वांना पुन्हा एकदा लोकचळवळच उभी करावी लागते की काय असा प्रश्न मोहोळ शहरामध्ये सातत्याने आता चर्चेला जाऊ लागला आहे. तरच नावापुरत्या उरलेल्या मोहोळ रेल्वे स्थानकावरती रेल्वे गाड्यांना थांबा मिळणार आहे. सोलापूर जिल्ह्याच्या मध्यवर्ती ठिकाणी असलेल्या मोहोळ बसस्थानक ज्या पद्धतीनं नावाला उरलेले आहे त्याच पद्धतीनं मोहोळ रेल्वे स्थानकही नावालाच उरले आहे. केंद्रीय स्तरावरील रेल्वे सल्लागार समितीचे सदस्य असलेले आणि भारतीय जनता पार्टीचे खासदार धनंजय महाडिक, त्याचबरोबर सोलापूर काँग्रेसच्या खासदार प्रणिती शिंदे या दोन्हीही लोकप्रतिनिधीकडे मोहोळ शहरातील नागरिकांनी, व्यापाऱ्यांनी आणि राजकीय मंडळींनी सातत्यानं पाठपुरावा केलेला आहे. परंतु आता येणारा काळच ठरवेल की सत्ता आणि विरोधातील हे दोन खासदार मोहोळचा रेल्वे प्रश्न सोडवू शकतील का. अजूनही मोहोळ रेल्वे स्थानकावरती रेल्वे थांब्यासंदर्भात मोहोळ शहरवासियांना लोक लढा उभा करावा लागेल काय, हा प्रश्न या ठिकाणी आता उपस्थित होतोय. हा रेल्वेचा प्रश्न आणि रेल्वे संदर्भातली स्टोरी तुम्हाला कशी वाटली कमेंटच्या माध्यमातून आम्हाला जरूर सांगा आणि आमच्या Muddyach Bolu Ya चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.